असा ते काढते ना तुका खूप दिवस लागतात ते. असं व्हायचं व्हायचं काढताय तर खरे मान ए काळू हाय हाडे ये.
त्याचा उडबण परत वाच येताला. तर एकदम होता आता.
ये हाडे वरती जाऊ नको.
ते दोघा होते तर एकदा एक सा गेले हडे मेले तर एकदम तरी वरते त्या वयल्या पाण्याच्या पुढे गेले.
हो ना प्यार है दिल मेरा पर सुनने को. तरी घराबरोबर या काढू कितके दिवस लागतले? 2-3 दिवसा.
2-3 दिवसात आता घेतले तर अर्धा काढले.
खडे गेला एक काढ हाय हडे.
काल थोडा काढलाय, आज आता थोडा काढलाय.
ही तळ हट हट हड.
3 दिवसात त्यात काढतंय.
3 दिवसांनी असं मधलं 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 असं मोठं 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 काढू काय बा?
मोठा मोठा काढून ते चिरत करून काय
ते किती काम करतो, फटाफट फट करतो असा दोन्ही हातून करू गेला नाही का असा.
घरात लागला.
इतक्या राहा ना इतक्या ह्या इतक्या पासून इतक्या हा
आत्ता येतला, आत्ता येतला.
आत्ता खडे येता काय ते तसं दोन्ही हातून फटाफटा फटाफटा काढून घेऊ काय बा? काय काय जायचं नाही तिथे येताला मग हे दिल मेरा. ए हय हडे ही ही बस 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 मध्ये मध्ये बोवाळ हा नाही चना पुन्हा ही हात घाण झाले तुझ्या घाण जातं.
आणि त्या पण या वजन हाडूक नाही
ही बस बस आमच्यासोबत बस बस शाळा
घरात घालून गेलंय.
बस बस. हा काय नाही आता आता इतकंच काय नाही. आता खायला जेवलं पहिले आता सांगता मुद्दाम एका मी आडे घेऊन येली त्या भूतोर घरात राहून देऊ ना नाही तर ह्या का ह्या करूक देवचं नाही बसाक देवचं नाही. 2 दिवसात तरी जाऊ मग काय नाही. हा ह्यो तिरडो कसलो?
ते देव तिरडे ते हे ते पण ते.
हे गणपती का पूजे घालणार नाही मा नाही घालणार ह्यो
नाही घेता ते पाडते फुला हे तिरडे ते.
ते पकडू चढ चढ. ए बघ काळू येतं का नाही हडे? तुका नाही का हडी हडी ये हडी बस ये बस बस उठे काय
अरे अजून कांता नाही, त्याचं कांता खातात बुडं झालं की
नाही गो. ते कसं काय काम करतंय? चावना ना चावक्या तुका शिरा मारा
चावतात
चावक्या काय लावतात? खोबरेल तेल लावतात काय?
ना.
तर
आता त्याचा तरी तो पांगळो
पांगळो
पांगळोच होतात.
पांगळो होतो ह्यो मा ती ती बघलेली मी पांगळो त्या दिवशी. बारक्या बारक्या आता काढू नको, मग हेका लागतेला 8 दिवसा काम करूक नको, आताच काढू
लागणार तरी
काम काम
ते सगळं एका सांडलंय.
मी मोठा मोठा काढते ना.
हो बुडला तसाच मी काढते त्या बघ त्या वाढवून मारून न्या पाहिजे दुसऱ्या टाकून काय ते काय करून परत.
बघा अरे ये आता जेल आता मिरा येता काय अडतं या
काय नाही ते आता काय करून घेऊन जाऊ घरी टाकून कोणी परत ठेव.
झाले का 20 दिवस हरवले गणपती, मग हाडे करीसर म्हणजे हळूहळू जाताला बा भांडी कुंडी सगळा एक होय इतक्या बेगीन आता गोकुळाष्टम झाली की सुरुवात करू काय घराला, तोपर्यंत या भारता काम सगळा करून घेऊ काय
हो पंढऱ्याचा झाला आता परत सुरू. भांडे भांडे घासूक 4 दिवसाचा भांडे घासतला, सगळे भांडे घासतला, परत ती चुली चुकून ठेवतला.
तो जाताला मग त्या काम जाताला. गपा गप बेटा खडे खडे बसलो सोनू का बघ खडे बघ. हां थंडी खाता काय?
<laughs>
थंडी खाता? हां शाणा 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 बस तुझे बस, उठा जाऊ नको. हां सांगते तुका बिलकुल उठा नको. ती तयारी करू काही बाबा.
ही कोमने ही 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 कोमने इतकी बरी वाटता,
गोमनी उचले खेका ही खेका येता
खेकात नाही टाकून देऊची ते वांगाने ती खूप ती कामाची खेचे नाही.
काय कामाची नाही गोमनी. ओके हये हये ये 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 हे अरे सोनू खडला आता काढूकच होता.
हे कागद सगळे वडा नेले खालते वरते मोकळा झाला सगळा. हे का इदवा काढता घेता आता पाऊस अजून लागायचा पाऊस कितको तरी.
आता काय पाऊस काही एक नाही.
हय त्याच्यात
जून जुलै ऑगस्ट, ह्यो ऑगस्ट महिनो, ऑगस्ट सप्टेंबर, सप्टेंबर हा पाऊस जातलो.
त्यांनी तर वारा सगळा भरला घरात.
हय हय ये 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 हे बारके काढूक ना कंट कसा काढू तर मी म्हणते तुका हाताची नका बाद जावची कामं, बाकी काही एक नाही. कळला?
असं
तसं कळतलं तुका जमतं, तुका नकाच नाहीत ना.
ह्या आकट्यान असं चोळून घेता नका नाही
मग नाका ह्या काढी सर कितकं टाइम लागतलो काय? भाताची नडणी केल्यावर झाला ह्या.
असं जाता वर्षान वर्ष चार चार दिवसा लागता ह्याचा.
त्याच्यामुळे असा केला बरं ना, सगळा येतात.
येत.
हे बघ
रावता.
हे दिल मेरा पर वो है सुनने को बेकरार है, कहू ना किसला
हयता सगळा आता घे तो त्या गुंड्या बुडसून
ह्या प्यार है. असा वया ह्या बघ कसं मोठा असा पटकन काढू गावता.
ते वाढले आता वाढलं तोच वाढला आकटो घातलं की सगळा येता ह्याचा.
ह्या बारक्या तसा काढू गावना नाही ना. कहू ना आ
हे गोप सगळं, हे सगळं गोप रुजता.
गणपतीचा सण वर्षाचा आला हो, वाजत गाजत नाचत मोरया आला हो. गणपतीचा काढू भाई, काढू मध्ये बघूया कुठलं असं.
काडू असत वट्टे बुडे असत
सण वर्षाचा आला हो, वाजत गाजत नाचत मोरया आला हो. काढूच काय बघूया,
दुसरं
हे बघूया.
लांब असतो तो काढू काढूच ते बुडे बुडे काढू.
हा काढू काय बघूया. खरं टाकते पुढे. गणपतीचा सण वर्षाचा आला हो. पाय झाडे मगे तडे झाडे ये पहिला पहिला हाडे ये पाटकडे ये नको येत या पाटकडे त्या कित्या काढतय हाडे ये हाय ते या वरण टाक जा जा तरी सांगती ता
हे बघ काढून घेते मरे. हा हा तर टाकते याला. हे बघ घेते काढून.
तरी आपला उठा.
हाय टाक.
पकडून टाकताय का? का?
बुटी घेऊ कोई होती तर असं कितक्यान जाया करतला. गणपतीचा सण वर्षाचा आला हो, वाजत गाजत नाचत मोरया आला हो. गणपतीचा सण वर्षाचा आला हो, वाजत गाजत नाचत मोरया आला हो. कुंभारदादाने मूर्ती घडवली, सोनाराने सोन्यान घडवली. गणपतीचा सण वर्षाचा आला हो, वाजत गाजत नाचत मोरया आला. ए हाय खडं चढले वरती. गणपतीचा सण वर्षाचा आला हो, वाजत गाजत नाचत मोरया हो. You go गो तुळस ही बघ. तो वर तो आबा मागा होतो ना, त्या का देव गवतली होती.
कोण सांगतं तुला सुना?
तुळस नाही ती.
गांधी आली ती.
अरे अग अग अग. ला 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 ला. टिंग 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 टन टडन टन टडन टडन टन टडन टन टडन टडन टन टडन टन टडन टन.
अरे तुला तुझ्या कोणी हाडला?
ये बेटा, ये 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 बेटा ये, बेगीन ये खालती ये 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 बाय, खाऊ खाऊ ये, खाऊ आहे बाय. हे खाऊ ये ये ये, छान छान. ये बाय, खिशात खाऊ बघूया. आणि हल्लेली तर काय झाला कडे ती ठेली काळू. अरे ये ते दोन ठुकरे गावले ना, ते त्याका भाजून घालू का बरं असं.